हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी तोंडाला बांधून दीदीला आणायला चाललेलं आहे. इतकं ऊन लागत होतं ना म्हणता, भरपूर ऊन लागत होतं आणि सुचतच नव्हतं असल्या उन्हात जायचं म्हटल्यावरती काय करायचं आणि काय नाही. मग इकडं माझे फ्रेंड आहे, इकडं मी आहे, आम्ही चाललो आहे उन्हात बघा. आणि तुम्हाला उन्हाचं दाखवायचं कारण काय माहिती आहे का, इतका हायवे रोड झाल्यागत झालेला आहे आणि एवढं लांब स्कूल वाटतं ना की काय बोलूच नका. तुम्हाला दाखवते मी इकडं रोड कसा झाला आहे कसा नाही ती. आणि मग म्हटलं चला एक छोटासा मिनी व्हिडिओ काढावा म्हणून काढलेला आहे. तोंडाला बांधलं आहे, तुम्हाला तोंडाला बांधलं आहे हो, कारण चेहरा खूप काळवंडतो परत उन्हातनं आल्यानंतर, म्हणून मी ते बांधलेलं होतं तोंडाला. त्यांनी नाही बांधलं, त्यांचं नसतं, पण मला सहन होत नाही म्हणून मी बांधते बाया. मला मरणाचा दम भरलेला तरी पण मी व्हिडिओ काढत होती बघा. आणि इकडे साईडला रान आहे, तर खूप छान वाटत होतं रान, इकडं गारा असं वाटतं, पण उन्हाळ्यात लय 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 शरीराची होती. आता कळलंच तुम्हाला बघा पुढं किती छान वाटतंय ती. आणि मी घड्याळात बघितलं किती वाजल्या, तर त्या मावशी उन्हात काम करत होत्या. मग बघा आम्ही चालत चाललोय तर आम्हाला एवढा त्रास होतोय आणि त्या मावशी एकट्या रोजच्या उन्हात काम करत असतात रोजचा. इकड साईडला गव्हाच्या साईडलाच हरभरा लावलाय त्यांनी, पण त्या हरभरा काही विकणार नाहीत मला बोलल्या की अगं पोरे घरीच खायला ठेवणार आहे म्हणून. बरं म्हणलं ठीक आहे. आणि मला शेपूची भाजी खायची होती, जशी शेपूची भाजी लावली तशी मी त्यांना म्हटलं मला भाजी द्या भाजी द्या. बोलल्या नणंद घेऊन गेली. म्हणलं मला काहीच सांगायचं नाही, कुठनं का होईना एक एक मुडा आणून मला भाजी द्यायची म्हणजे द्यायचीच. बरं म्हणलं ठीक आहे बया, देती बया. हो का, मी त्यांना तेच सांगत होते. तर त्या म्हणल्या येताना देते तुला भाजी. बरं म्हणलं ठीक आहे चालेल म्हणून मी गेले पुढं. मग तो त्या होत्या बघा तिथं भाजी खुडत होत्या हरभऱ्याची. तर मग म्हणलं बरं बरं ठीक आहे चालेल, काय नाही प्रॉब्लेम. तिकडून त्या मला म्हणले येताना देते. म्हणलं बरं ठीक आहे चालेल, कुठनं पण मोड खोडून मला भाजी द्यायची. आणि खरंच त्यांनी मला शेपूची भाजी दिली मोड खोडून झाल्यावरती. त्या बोलल्या बाई तू मागती म्हणूनच दिली, नाही तर मी कुणाला देणार नाही. माझ्याबरोबर ज्या असतात माझ्या फ्रेंड त्या पण बोलल्या मला पण काढा पेंडी, पण त्या मग त्या म्हणल्या मावशी की नाही एकच पिंडी हिच्यापुरती निघल. बरं म्हणलं ठीक आहे. आणि इकडं मका लावलेली होती, तुम्हाला मी मग तेच म्हटलं मका बघा किती छान आली, खूप सुंदर रानात वाटतं. पण ते कसं आहे, जे करतं त्यालाच माहिती असतं कशा पद्धतीने असतंय ती, त्याच्यामुळे आपण जास्त ही नाही करत बाबा. आणि मग चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.